आज आपण करणार आहोत बटाट्याची चमचमीत भाजी. तर हे आहे यासाठी लागणारं सर्व साहित्य. So let's start. तेल टाकून घेतले पातेल्यामध्ये.
Woke up late, missed the morning glaze.
जिरं मोहरी टाकून घ्यायचे, त्यानंतर कढीपत्ता,
But the sunlight hits in so many ways.
कांदा,
Grab my shades and hit the streets.
tomato टाकून घ्यायचा आहे.
No plan, chasing vibes like seashells in the sand.
त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला 1 चमचा.
Radio hums a tune I can't name.
त्यानंतर बटाटा टाकून घ्यायचा आहे.
Crooked smiles, crashing waves, no shame.
अर्धा चमचा मीठ टाकायचं, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची.
Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag.
बटाट्यात थोडं पाणी Add करायचं आहे.
Feel the world just turning slow.
पातेल्यावर झाकण ठेवून 5-10 मिनटं बटाटा शिजवून घ्यायचा.
Let the breeze tell us where to go.
पाहू शकता छान उकळी आलेली. आता त्यामध्ये आपण किचन किंग मसाला टाकून घ्यायचा थोडा.
Every step a beat we can make.
तर्रीदार बटाट्याची भाजी आपली तयार आहे.
Life's a tune, sing it till it breaks.
तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे रेसिपी ते. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका mummy daily Recipes.
Concrete warm under my bare feet.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Crowds moving like a heartbeat.